जेव्हा राणी मॅडम भाषण संपवून चालत्या झाल्या, सारा दर्शक वर्ग अचानक उभा राहिला आणि अश्रू अनावर झाले होते. काही वर्षानंतर त्या मॅडम भारत गणराज्य देशाच्या पहिल्या नागरिक बनल्या. महामहिम द्रौपदी मुर्मू, भारत गणराज्य राष्ट्रपती. या भारत देशाच्या 15व्या राष्ट्रपती आहेत. त्यांचा हा जीवन प्रवास हा प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. याच मोटिवेशन म्हणून हा व्हिडिओ आज तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा संघर्षमय जीवन प्रवास आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मॅडम कॉलेजमधल्या मुलांशी संवाद साधत होत्या. त्यांच्या अंगावर हातातल्या घड्याळाशिवाय दुसरं कुठलंही आभूषण दिसत नव्हतं. इतकंच काय, विद्यार्थ्यांना सर्वात जास्त आश्चर्य याचं वाटलं की त्यांनी तोंडाला पावडरसुद्धा लावलेली नव्हती. भाषण इंग्रजीत होत होतं. त्या जास्तीत जास्त 5 मिनिट बोलल्या असतील. त्या 5 मिनिटाच्या भाषणातील शब्द समाजाला अंजन लावणारं आणि दृढ संकल्पनेने भरलेलं होतं. इतक्यात विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली. मॅडम, आपलं नाव काय? माझं नाव राणी आहे. सुईमुई हे माझं कुटुंबातलं नाव आणि मी उडीसातील मूळ निवासी आहे. अजून काही विचारायचंय? विद्यार्थ्यांमधून मागच्या बाकावरून आवाज आला. मॅडम, मला एक प्रश्न विचारायचा आहे, विचारू का? हो, विचार बाळा. मॅडम, तुम्ही मेकअप का नाही करत? हलक्या स्वरात मुलींनी प्रश्न विचारला. मॅडमचा चेहरा अचानक पिवळा पडला होता. त्यांच्या माथ्यावर घामाचे दव जमा झाले होते. चेहऱ्यावरचं हास्य अचानक नाहीसं झालं होतं. समोर बसून असलेली विद्यार्थी टकमक मॅडमकडे पाहत होती. त्यांनी टेबलवरची पाण्याची बाटली उघडली आणि तोंडाला लावली. एक नजर समोर बसलेल्या विद्यार्थ्यांवर टाकली आणि प्रश्न विचारलेल्या मुलीला हाताने बसण्यास सांगितले. यावेळी मॅडम नम्रपणे बोलू लागल्या. मला भेडसावून काळजीत टाकणारा प्रश्न विचारलायस बाळा तू. हा असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर एका शब्दात देणं कठीण आहे. त्यासाठी तुम्हाला माझ्या आयुष्याची कथा ऐकावी लागेल. तर तुम्ही सांगा, माझ्या आयुष्याची कथा ऐकण्यासाठी तयार आहात का? त्यासाठी तुम्हाला तुमच्या आयुष्यातील 10 मिनिटं मला द्यावी लागतील. तर तुम्ही तयार आहात का माझ्या आयुष्यातील घटना आणि माझा ओबडधोबड प्रवासाची सुरुवात कशी झाली आणि आज मी इथपर्यंत किती कष्टाने पोचले हे ऐकण्यासाठी? विद्यार्थ्यांनी उत्तर दिलं, हो मॅडम, आम्हालाही आवडेल तुमचा जीवन प्रवास कसा होता हे ऐकणं.
माझा जन्म ओरिसा राज्यातील एका आदिवासी कुटुंबात झाला आहे. शेजारी बसून असलेले कलेक्टर अचानक कान टवकारून समोर बोलत असलेल्या मॅडमवर नजर टाकत तर दुसरी नजर समोर बसलेल्या विद्यार्थ्यांकडे फिरवली. माझा जन्म कोडरमा जिल्ह्यातील एका आदिवासी कुटुंबात झोपडीमध्ये झाला होता. त्याच्या आसपास मिका नावाचं खदान आहे. माझे आई वडील दिवसभर खदानीत काम करून राबायचे. मला दोन मोठे भाऊ आणि एक लहान बहीण होती. एवढे जण आम्ही एका लहानशा झोपडीत राहायचो, ज्यातून पाऊस आला की पाणी गळत असायचं. अतिशय खडतर प्रवास होता तो. आई वडील दोघेही खदानीत काम करायचे, परंतु एवढा रोजगार पूर्ण कुटुंबाला पुरेसा नव्हता, म्हणून त्यांना दुसरीकडे कामही मिळत नव्हतं. खदानीत काम करणं म्हणजे खूप कष्टाचं असायचं. मेहनत आणि खालच्या दर्जाचं काम असायचं. मी 4 वर्षाची असेन तेव्हा माझे आई वडील आणि भाऊ अनेक आजारांच्या विळख्यात सापडले. तेव्हा त्यांना हे लक्षात येत नव्हतं की त्यांना हे आजार खदानीत काम करत असताना जी धूळ उडते त्याच्यामुळे होत आहेत. त्यानंतर माझ्या दोन्ही भावांना देवाने बोलवलं. तेव्हा मात्र सर्व विद्यार्थी आणि कलेक्टर जे बाजूला होते त्यांच्या डोळ्यातून हलकंसं पाणी यायला सुरुवात झाली होती आणि कलेक्टरनी हळूच खिशातून रुमाल काढत डोळ्यावरून फिरवला. मॅडमचं बोलणं सुरूच होतं. त्या काळात आम्हाला जेवण सोडा, साधं पाणीही मिळायची मारामारी होती. दोन भाकरी आणि साधं पाणी एवढंच आमच्या नशिबी असायचं. फ्रीज ब्रिज तर लांबच सोडा. माझे दोन भाऊ गंभीर आजारी आणि भुकेपायी या जगातून चालते झाले होते. माझ्या गावात डॉक्टरच नव्हते. डॉक्टर तर सोडा, साधी शाळाही नव्हती. तुम्ही अशा गावाची कल्पना करू शकता का की ज्या गावात डॉक्टर, शाळा सोडा, वीज आणि शौचालयही नव्हते. एकदा वडिलांनी भुकेपायी हड्डीला चिकटवून असलेली चामडी आणि सो कॉल्ड कुपोषित झालेला माझा हात पकडला आणि मला पत्र्याचं काम असलेल्या खदानीत घेऊन गेले. ही एका अर्भकाची खदान होती. या खदानीचं दिवसेंदिवस नाव खराब होत चाललं होतं. ही एक खदान होती, ती खूपच प्राचीन खदान होती. खोदून खोदून पाताळात जाऊन पोचली होती. माझं काम त्या अंतर्हीन खदानीत जाऊन त्यातील भुयारी मार्गात असलेले अर्भकाचे तुकडे जमा करून एका ठिकाणी ढीग बनवायचं असं होतं.
हे काम फक्त 10 वर्षाखालील मुलांसाठीच शक्य असत. आयुष्यात त्या दिवशी रात्री पहिल्यांदा पोटभर जेवण केलं होतं मी. त्या दिवशी मला उलटी झाली. ज्यावेळी मला प्रथम श्रेणीत असायला हवं होतं तेव्हा मी अंधाऱ्या खोलीत अर्भकाचे तुकडे गोळा करण्यात रममाण झाले होते. तिथे मी खूप विषारी वायू श्वासरूपाने आत घेऊ लागले. कधी कधी तर भूस्खलन होऊन लहान बालके त्यात मारली जात होती, तर कधी विषारी वायू आतमध्ये जाऊनही मुलं मेलेली मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली आहेत. या साऱ्या आयुष्यातील घडणाऱ्या घटना या सामान्य झाल्या होत्या आमच्यासाठी. दिवसभर 8-8 तास काम करून कमीत कमी एक वेळचं पोटभर जेवण मिळायचं. त्या दरम्यान मी भुकेपायी आणि विषारी वायू आत घेतल्याने अजून दुर्बल, कुपोषित आणि निर्जल होत गेले होते. एक वर्षाने माझी लहान बहीणसुद्धा खदानीत काम करायला लागली. जसं माझ्या वडिलांना कुठे बरं वाटायला लागलं होतं. मग काय, वडील, आई, बहीण आणि मी खदानीत काम करायला लागलो आणि बिना जेवण करता राहायला लागलो. सवय झाली होती आता ती. पण नियतीने पुन्हा डाव पाडला आणि नशिबाने दुसऱ्या पद्धतीने आता आमची परीक्षा घ्यायचं ठरवलं. त्या दिवशी मला भयंकर ताप होता आणि मी कामाला जाऊ शकले नाही. अचानक जोराजोरात पाऊस सुरू झाला. खदानीत काम करत असलेले हजारो श्रमिक अंगावर खदान कोसळल्याने मृत्युमुखी पडले. त्यात माझे आई वडील आणि बहीणसुद्धा होती. मॅडमच्या दोन्ही डोळ्यातून नद्यांचा उपद्रव सुरू झाला होता. अश्रू अनावर झाले होते. शेजारी बसून असलेली मंडळी, पुढे बसलेले विद्यार्थी जणू श्वास घेणंच विसरले असावेत. बऱ्याच लोकांच्या डोळ्यातून अश्रू गळू लागले. तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, मी फक्त 6 वर्षाची होते. शेवटी मी सरकारी अधिपत्याखाली असलेल्या मंदिरात पोचले. इथेच मी शिकले. माझ्या पूर्ण गावातून शिकलेली मी पहिली मुलगी होते आणि शेवटी ही मॅडम तुमच्यासमोर उभी आहे. तुम्ही विचारात पडला असाल ना की याचा आणि त्याचा काय संबंध, बरोबर ना? प्रश्न विचारला होता ना, मेकअप का नाही करत? मॅडमनी पुन्हा एक नजर चारही बाजूनी फिरवली. शाळेत शिकत असताना मला जाणवलं की लहानपणी अंधारात अर्भक गोळा करण्याचं काम म्हणजे माझ्या नशिबी आलं होतं. त्याचाच उपयोग मेकअप उपक्रमांमध्ये केला जातो. अर्भक हे पहिल्या श्रेणीतील मोतीसारखं दिसणारं सिलिकॉन खनिज आहे.
कित्येक मोठ्या कंपन्यांमध्ये दाखवले जाणाऱ्या खनिजापासून मेकअप तुम्हाला त्वचेला सर्वात चमकदार रंग नवरंगी अर्भकातून मिळत असतो. या अर्भकाला जवळपास 21,000 बालके आपला जीव धोक्यात घालून जमा करत असतात. गुलाबाच्या पाकळ्यासारखी कोमलता म्हणजे जळून गेलेली स्वप्ने, भटकंती जीवनमाळ आणि त्याचं तुडवलं गेलेलं शरीर आणि रक्त तुमच्या गालावर स्वार होत असतं. खदानीत मुलांच्या हातून उचलल्या गेलेल्या 4 अर्भकाचा उपयोग आजही केला जात आहे आपल्या सुंदर त्वचेला चमकवण्यासाठी. आता तुम्हीच सांगा, मी चेहऱ्याला मेकअप का करू? स्वतःच्या भावांच्या आठवणी पोट भरून जेवण कसं करू जे भुकेपायी देवाघरी गेलेत? मी माझ्या आईच्या आठवणीत चांगले कपडे कसे अंगावर घालू? ज्या आईनं विचारही केला नव्हता तिच्या नशिबी फाटलेल्या लुगड्याव्यतिरिक्त काहीही तिला मिळालं नाही. जेव्हा राणी मॅडम भाषण संपवून चालत्या झाल्या तेव्हा सारा दर्शक वर्ग अचानक उभा राहिला आणि अश्रू अनावर झाले होते. काही वर्षानंतर मॅडम भारतीय गणराज्याच्या पहिल्या नागरिक बनल्या. महामहिम Droupadi Murmu भारत गणराज्य देशाच्या राष्ट्रपती. या भारत देशाच्या 15व्या राष्ट्रपती आहेत. यांची जीवनकथा तुम्हाला कशी वाटली आणि आपल्या संघर्षातून कसे मार्ग काढावे आणि पुढे जावं हे शिकवणारी ही एकदम हृदय हेलकावून टाकणारी कथा तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा.